पनवेल, उरण व नवी मुंबई परिसरातील नागरिकांना अथर्व ट्रॅव्हल्सच्या उत्कृष्ट सेवेचा अनुभव घेण्याची संधी आता अधिक जवळ आली आहे. एक दर्जेदार नियोजन तसेच आपल्या देशातील प्रदेशातील प्रवासावर विमा संरक्षण देणाऱ्या अग्रगण्य ट्रॅव्हल एजन्सीमध्ये अथर्व ट्रॅव्हल्सने स्थान मिळवले आहे. पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून खारघर येथे अथर्व ट्रॅव्हल्सच्या दुसऱ्या शाखेचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर व आमदार विक्रांत पाटील, परेश ठाकूर यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. प्रमुख मान्यवरांनी नवीन कार्यालयाला येऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांनी उद्घाटन समारंभाची प्रशंसा करताना अथर्व ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून यापुढेही दर्जेदार नियोजना लाभ पर्यटकांना अनुभवता येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. तसेच मिलिंद राणे यांनी आपल्या निवडक मित्रांच्या सहकार्याने सुरू केलेल्या या दुसऱ्या शाखेच्या उद्घाटनानिमित्त नवनवीन संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये तिकीट बुकिंग, व्हिसा प्रक्रिया, प्रवासावरील विमा संरक्षण आणि इतर काही सेवा उपलब्ध केल्या आहेत. यावेळी अथर्व ट्रॅव्हल्स एजन्सीच्या संचालकांनी त्यांच्या भविष्यातील योजना व प्रवासींना उत्कृष्ट सेवा देण्याच्या त्यांच्या वचनबद्ध पद्धतीबद्दल सांगितले. ब्युरो रिपोर्ट, Aajchi Udyog Nagri, Navi Mumbai.
ट्रॅव्हल्सच्या खारघरच्या ब्रँचचं आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं उद्घाटन होतंय. मी या निमित्तानं मिलिंद राणे आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर अ, अलीकडच्या काळामध्ये अ, आपण सगळेच मंडळी ज्या परिसरामध्ये आहोत, म्हणजे पनवेलचा परिसर आहे, त्या परिसरामध्ये नव्यानं होणाऱ्या विमानतळाची आपण सगळेजण प्रतीक्षा करतोय आणि अ, इंटरनेटच्या माध्यमातून जग प्रचंड जवळ आलेलं आहे. अशा वेळेला प्रत्येकाला आपण प्रवास करावा अशी इच्छा साहजिकच असते आणि त्यामुळे त्यासाठीच्या लागणाऱ्या सुविधा हे आपल्यापर्यंत पोहोचणं, सोप्या भाषेमध्ये ते आपल्याला समजणं आणि त्यासाठीची व्यवस्था सोपी होणं हे अ, करणाऱ्या यंत्रणा आपल्या अवतीभोवती लोक शोधत असतात. मला आनंद आहे की मिलिंद यांच्या माध्यमातून यासाठीची सुरुवात झालेली आहे. मी त्यांना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या अ, सगळ्या टीमला शुभेच्छा देत असताना त्यांच्याकडून या व्हिसा असेल, इन्शुरन्स असेल, ग्रुप बुकिंग आहे, या सगळ्या पद्धतीच्या सुविधा अ, दिल्या जात आहेत. अ, अशी अशी नव्यानं जोडल्या जाण्याच्यासाठीचा त्यांचा प्रयत्न आहे आणि मग नंतर हळूहळू संपूर्ण जगभरामध्ये या पद्धतीच्या सुविधा देण्याच्यासाठीचा त्यांचा प्रयत्न आहे. माझ्याकडून त्यांच्या अथर्व ट्रॅव्हल्सला मनपूर्वक शुभेच्छा.
आज खरं तर प्रत्येक भारतीय नागरिकासाठी अभिमान आणि स्वाभिमानाचा दिवस आहे. सकाळपासूनच देशाच्या कानाकोपऱ्यात, आपल्या राज्याच्या कानाकोपऱ्यात, आपल्या पनवेल विभागाच्या कानाकोपऱ्यात देशप्रेमाचं एक वेगळं वातावरण, देशभक्तीचं एक वेगळं वातावरण आम्ही सगळेजण अनुभवतोय आणि त्याला जोडून अनेक सामाजिक उपक्रम, काही व्यावसायिक उपक्रमांचा शुभारंभ हा सुद्धा विषय सगळीकडे साकारला जातोय. आता ज्या ठिकाणी आपण आहोत, अथर्व ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून एक खूप चांगला उपक्रम माझे सहकारी मिलिंद राणेजी, त्यांची संपूर्ण टीम यांच्या माध्यमातून नव्याने सुरू करण्यात आलेला आहे. एकीकडे आपण उद्योजकता विकास या विषयावरती भर देताना आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी दिसतात आणि त्याच वेळेला त्यांच्या हाकेला ओ देत, त्यांच्या हाकेला प्रतिसाद देत मिलिंद राणेजींसारखे युवा स्वतःच्या व्यवसायाच्या माध्यमातून नवीन नवीन आयडियाज एक्सप्लोर करताना दिसतात. ट्रॅव्हल विषयातला हा त्यांचा नवीन उपक्रम. अनेक विषयामध्ये यापूर्वी त्यांनी स्वतःची उद्योग उद्योजकता ही सिद्ध केलेली आहे, पण आता ट्रॅव्हलिंगच्या माध्यमातून हा विषय नव्याने ते घेऊन आलेले आहेत आणि त्यामध्ये केवळ ट्रॅव्हल एजन्सी नाही तर या पनवेल विभागाचं वाढतं महत्व, भौगोलिकदृष्ट्या याला असणारं एक वेगळं महत्व, जवळ येणारं इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि त्या दृष्टीने नागरिकांची आता वाढणारी मागणी की ज्यामध्ये ट्रॅव्हलिंगच्या ऑपॉर्च्युनिटीज वाढतील, ट्रॅव्हलिंग विषयाच्या लोकांच्या मागण्या वाढतील आणि मग अशा वेळेला एक सुसज्ज ऑफिस असावं त्या माध्यमातून लोकांच्या या ट्रॅव्हल विषयांच्या अडचणींना, समस्यांना आम्हाला मार्ग काढता यावा, यासाठी त्यांनी एक सुसज्ज ऑफिस आज खारघरमध्ये प्राईम मॉलमध्ये थाटलेला आहे. त्याचा शुभारंभ होतोय. आणि ज्या पद्धतीने त्यांनी विचार केलेला आहे की टाटा ए आय जी बरोबर त्या ठिकाणी अलायन्स करून त्याच्याबरोबर त्यांना जोडीला बरोबर घेऊन नागरिकांना परदेशात जात असताना ज्या अडचणी असतात की मी तिकीट तर काढतोय पण जर का काही अडचणींमुळे त्या तिकिटामध्ये आम्हाला अडचणी झाल्या तर आमचे पैसे वाया जाऊ नये, त्यासाठी त्यांना रिफंड मिळावा यासाठीची पॉलिसी ते बरोबर घेऊन आलेले आहेत. त्याचबरोबरीनं आता चार चांगल्या टुरिझमसाठी महत्वाच्या कंट्रीजमध्ये त्यांनी ऑपरेशन सुरू केलेले आहेत आणि टप्प्याटप्प्यानं त्यांचा हा विस्तार जगभरात त्यांचा होणार आहे. त्यामुळे मला वाटतं की जेव्हा आमचा एक युवा साथी अशा प्रकारे एक उपक्रम घेऊन येतो, आमच्यासारख्या एक त्यांच्या साथीदारांचं कर्तव्य आहे की त्यांना या विषयामध्ये मदत करावी, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं. म्हणून आम्ही या ठिकाणी आलोय. त्यांच्या कार्यालयाचा शुभारंभ आज आपण केला आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांचा हा उद्योग बहरलेला आपल्याला दिसेल, खूप वेगळ्या उंचीला गेलेला दिसेल. जे जे पर्यटन प्रेमी आहेत त्यांनी मिलिंद राणेजी, त्यांचे सहकारी अथर्व ट्रॅव्हल्स यांच्याशी एक वेगळं नातं त्या ठिकाणी तयार केलं पाहिजे ही विनंती या निमित्तानं करणार आहे. त्यांच्या नवीन उपक्रमाला मनापासून शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाच्या धर्तीवरती आज हा उपक्रम जेव्हा ते साकारतायत, खास करून त्याच्यासाठी विशेष शुभेच्छा.
आमचे मित्र मिलिंद राणे यांची दुसरी शाखा खारघरमध्ये ते ऑफिसचं ओपनिंग केलेलं. आज आज आपल्या देशाचा स्वतंत्र दिवशी मिलिंद राणेंनी पनवेलला त्यांची एक शाखा आहे, तिथं ऑफिस आहे. आज ते खारघरमध्ये एक दुसरी शाखा ते ओपन केलेली आहे आणि अथर्व प्राय ट्रॅव्हल्स या नावाने त्यांची ते त्याची ओपनिंग केलेलं आहे. आणि त्यांना खरोखरच ते पूर्वीपासून मिलिंद हा आमचा पूर्वीपासून म्हणजे कष्ट करणारा म्हणजे अ, असा माणूस आहे आणि त्यांनी पहिला त्या आपलं याचं बॅनरचं व्यवसाय चालू केलं होतं. ते करत असताना त्यांची आई नगरसेविका आमच्या खांदा कॉलनीतील आणि हा मिलिंद त्यांचा तेही तिथे आमच्या खांदा आपल्या न्यू पनवेलला त्या बॅनरचा व्यवसाय चालू केला आणि ते व्यवसायसुद्धा बॅनरचा व्यवसायसुद्धा चांगल्या पद्धतीने पनवेलमध्ये एक नंबरचा बॅनरचा व्यवसाय होता पनवेलमध्ये. त्यानंतर त्यांनी आता अथर्व ट्रॅव्हल्स व्यवसाय चालू केलेला आहे. अथर्वचं त्यांचं पनवेलमध्ये ऑफिस आहे, खारघरमध्ये ऑफिस आहे आणि आता त्याचं खरोखरच चांगल्या पद्धतीने मी ऐकतो कधी कधी आमचं अमरीश मला सांगतोय का दादा, अमरीश पण त्यांचा आता पार्टनर झालेला आहे. आता मला त्या दिवशी अमरीशने सांगितले, दादा आम्ही अशा अशा पद्धतीने बाहेर देशच्या सर्व टूर्स वगैरे आम्ही चालू करतोय. मागे गेल्या वर्षी मी पण त्याच्याबरोबर बाहेर देशात पण गेलो होतो त्याच्याबरोबर टूर्सला आणि त्यांनी खरोखरच चांगल्या पद्धतीने व्यवसाय का अजूनही त्यांनी चांगल्या पद्धतीने अजून एक दोन शाखा चांगल्या, जसे आता खारघरला ओपनिंग केलेली आहे तशी वाशीला त्यांनी एक अ, वाशी शहरामध्ये एक ओपनिंग करावी आणि त्यांनी त्यांनी आता व्यवसायामध्ये प्रगती करावी अशी माझ्याकडून त्याला शुभेच्छा.
अ, आज स्वातंत्र्य दिनानिमित्त अथर्व ट्रॅव्हल्स अ, याचे प्रोप्रायटर मिलिंद राणे यांनी इथे खारघर या ठिकाणी दुसरी शाखा ओपन करून अ, खूप मोठी शाखा ओपन केलेली आहे. तसेच याआधीचा माझा एक्सपिरियन्स आहे की आम्ही याआधी फॉरेन ट्रिप केलेली आहे आणि अ- अ- अप्रतिम असा अ, चांगला यांचा हा रिस्पॉन्स आहे. तर माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून मिलिंद राणे यांना खूप खूप शुभेच्छा.
मैं संजीव कुमार एस के ग्रुप की तरफ से मिलिंद जी, जॉय जी को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ. पहले उनका पनवेल में आउटलेट था, अभी खारघर में खोल खोला है उन्होंने और खारघर एक मेन प्लेस है जहाँ पॉपुलेशन बहुत ज़्यादा है और एक सेंटर पड़ता है. अभी एयरपोर्ट भी नजदीक आ रहा है, तो मुझे लगता है इनका डिसीजन बहुत अच्छा है ये. और ये इनका जो ऑफिस है ये इतना अच्छा चलने वाला है कि इनको भी दो तीन ब्रांच और खोलनी पड़ेगी जल्दी. और मेरी बहुत बहुत शुभकामनाएं हैं मिलिंद एंड जॉय को. पंद्रह अगस्त हमारे आज़ादी का दिन है, मुझे बहुत प्यारा दिन होता है और मेरा मानना है छब्बीस जनवरी, पंद्रह अगस्त ऐसे ऐसे मौके पर शुरुआत की जाए तो वो सक्सेस होती है हंड्रेड परसेंट.
Uh, मैं बहुत हैप्पी हूँ and happy Independence Day. And Atharva media जो ट्रैवल है, founder of Milind ji and Joy ji उनका पार्टनर है, तो मुझे इनवाइट किया इन्होंने. मैं बहुत खुश हूँ और इनका जो ब्रांच है बहुत आगे तक जाए, सक्सेस हो. शायद मेरे ख्याल से इस ब्रांच से नहीं होगा और दो चार ब्रांच इनको खोलना पड़ेगा. तो all the best Milind ji and Joy ji, thank you so much.
Atharva ट्रॅव्हलची दुसरी शाखा ओपन करताना खूप आनंद वाटतो. पहिली शाखा पनवेलमध्ये होती आणि लोकांचा विश्वास दाखवत आपण ही खारघरच्या हृदयामध्ये आज आपली सेकंड ब्रांच आहे. आणि या ब्रांचमध्ये आम्ही आता जे येणारे नवीन एअरपोर्ट आहे, इंटरनॅशनल एअरपोर्ट्स आहे, त्याच्या सुखसुविधा आता आपण बघत आहोत नवी मुंबई आणि खारघरमध्ये, म्हणून आपण खारघरमध्ये ही ब्रांच आपण घेत आहोत. आणि त्याच्यामध्ये उत्कृष्ट आपण आणि कमी दराचे एअरलाईन्सशी टायअप केलेला आहे. प्लस आपण हंड्रेड पर्सेंट रिफंड गॅरंटीची इन्शुरन्स पॉलिसी आणलेली आहे, ज्याच्यामुळे प्रवास हा सुखद आणि सुरक्षित होणार आहे. तसेच आपण पाच देशांमध्ये आता ट्रान्सपोर्टेशन सेवा म्हणजे तुम्ही हॉटेल्स आणि आयटनरी तुम्ही पाच देशांची आम्ही चालू केली ती आहे दुबई, थायलंड, सिंगापूर, मलेशिया आणि बाली. लवकरच आपण पुढील देशांमध्ये पण सेवा आपल्या उपलब्ध करू, पण आता सध्या आम्ही पाच देशांवरती फोकस करून आम्ही त्याच्यात बेस्ट आहोत हे आम्ही दर्शवतोय लोकांना. आणि लवकरच आम्ही नवीन ब्रांचच्या अजून शाखा पुण्या आणि उलव्यामध्ये ओपन करणार आहोत. तर तुमचा असाच सपोर्ट सगळ्यांनी राहावा आणि तुमचे असेच आशीर्वाद अथर्व ट्रॅव्हलला द्या, जेणेकरून आम्ही मराठी उद्योजक म्हणून पुढे जाऊ. Thank you.
First of all, I am very happy being a part of Atharva Travel. I am the new face, new model and brand ambassador of Atharva Travel. So it is such a big day for me because it is their second branch they are opening here in Kharghar. So I'm literally excited from the first day when I got the news that they are opening their new branch, of course. And uh, I wish them more success. They go grow more. And I wish कि जो उनकी जर्नी है ऐसे ही और चलता रहे, आगे जाए, हर जगह उनके ब्रांच ओपन हो. और जैसे कि आप सब जानते हैं कि एक comfort journey Atharva travel provide करता है हमेशा, तो ऐसा ही वो सब अच्छे से करते रहे. Thank you.
अ, अथर्व ट्रॅव्हल्सच्या ह्या ज्या नवीन ऑफिसचं आज उद्घाटन झालंय, मी अ, मला खूप खूप अभिमान वाटतोय की मिलिंदनी आणि त्यांच्या ह्या टीमनी खूप कमी वेळात अ, जी त्यांची सेवा आहे, उत्कृष्ट दर्जाची सेवा लोकांना पोहोचवत आहेत. आणि जसं म्हणतायत की meeting the world every day, मला वाटतं की आज अ, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी हे जे नवीन भव्य ऑफिस त्यांनी सुरुवात केली, मला त्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
असेच अ, तुम्ही अजून वाढ करा आणि सगळ्यांना चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची जशी तुम्ही आतापर्यंत देताय अ, ती सेवा अजून पोहोचवा आणि सगळ्यांना ह्या जगाचा आनंद घेऊ द्या. हेच मला स्वातंत्र्य दिनाच्या आणि तुमच्या ऑर्गनायझेशनना, तुमच्या सगळ्या टीमना खूप खूप शुभेच्छा.
नक्की नक्की.
Thank you.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.